नमस्कार मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे S B I मार्फत तब्बल दोन हजार सहाशे अधिकारी पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी एकोणतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. पंच्याऐंशी हजार रुपये प्रति महिना प्लस बँकेमार्फत भरपूर सारे बेनिफिट्स, अलाउन्सेस तुम्हाला दिले जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी तुमची असेल, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया मार्फत तब्बल दोन हजार सहाशे पदांची बंपर भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं एकोणतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन मागवले जात आहे. मित्रांनो, या पदांसाठी तुमची ऑनलाईन टेस्ट टेंटेटिव्हली म्हणजेच अंदाजित दोन हजार पंचवीसच्या जुलै महिन्यात घेतली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भाचे संपूर्ण अपडेट तुम्हाला स्टेट बँकेच्या या ज्या वेबसाईट आहे या वेबसाईटद्वारे प्राप्त होणार आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मित्रांनो, दोन हजार सहाशे पदांची ही बंपर भरती पर्मनंट पद्धतीने केली जाणार आहे आणि यासाठी वेगवेगळ्या सर्कलद्वारे म्हणजेच वेगवेगळ्या राज्यात या वॅकन्सीज भरल्या जात आहे. त्याचे देखील डिटेल्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन टेस्ट द्यावी लागणार आहे, त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू, त्यानंतर document verification, local language test अशा वेगवेगळ्या स्तरातून या ठिकाणी निवड केली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता तब्बल दोन हजार सहाशे पदांची ही बंपर भरती केली जाणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातून म्हणजे महाराष्ट्र सर्कलमधनं तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल, तुम्ही बघू शकता दोनशे पन्नास पदं या ठिकाणी महाराष्ट्रासाठी असणार आहेत, तर मुंबई मेट्रोसाठी देखील शंभर पदं भरली जाणार आहे. असे एकूण तीनशे पन्नास पदं तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मात्र महाराष्ट्राची जी लोकल लँग्वेज मराठी ती तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण क्रायटेरिया आपण आज समजून घेणार आहोत. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता जे O B C E W S candidate आहे त्यांना त्यांच्या रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीचं certificate at the time of document verification submit करणं आवश्यक असणार आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये बघू शकता जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. एकवीस ते तीसच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा, तेरा आणि पंधरा वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वयाची विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन जे कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी देखील पाच वर्षाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दोन वर्षाचा कमीत कमी एक्सपिरियन्स या पदांसाठी तुमच्याकडे मागितलेला आहे. यामध्ये मित्रांनो ॲप्लिकेशन करण्यासाठी महाराष्ट्राची जी लोकल लँग्वेज आहे मराठीत तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त बाकीच्या राज्यांसाठी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे, मात्र त्या राज्याची लोकल लँग्वेज तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे.
मित्रांनो, यासाठी लोकल लँग्वेज टेस्ट देखील तुम्हाला द्यावी लागणार आहे. जर तुम्ही दहावी किंवा बारावीला मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला आहे तर तुम्हाला ही टेस्ट देण्याची आवश्यकता नसणार आहे किंवा ज्या राज्यातून तुम्ही ॲप्लिकेशन करतात त्या राज्याची लोकल लँग्वेज टेस्ट तुम्ही दहावी किंवा बारावीतला तो विषय घेऊन उत्तीर्ण आहात तर ती लोकल लँग्वेज टेस्ट देण्याची आवश्यकता नसणार आहे. तसेच सिलेक्शन प्रोसिजरमध्ये सर्वप्रथम तुमची ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे. यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईपची टेस्ट आणि डिस्क्रिप्टिव्ह टाईपची टेस्ट असे दोन वेगवेगळे पार्ट असणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टेस्ट एकशे वीस मार्क्ससाठी तर डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट पन्नास मार्क्ससाठी या ठिकाणी घेतले जाणार आहे. म्हणजे एकशे सत्तर मार्क्सची तुमची ऑनलाईन जी टेस्ट असणार आहे स्टेज वन ती या ठिकाणी असणार आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. आता ऑब्जेक्टिव्ह टेस्टमध्ये तुम्ही बघू शकता चार वेगवेगळ्या सेक्शनवरती प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये English language, banking knowledge, general awareness आणि कम्प्युटर ॲप्टिट्यूडचा समावेश होतो. एकशे वीस प्रश्न एकशे वीस मार्कला आणि त्यासाठी दोन तासाचा अवधी तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह टेस्टसाठी दिला जाणार आहे. तर पार्ट टू जो आहे डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट, यामध्ये तुम्ही बघू शकता तीस मिनिट तुम्हाला वेळ दिला जाणार आहे. यामध्ये इंग्लिश लँग्वेजचे लेटर रायटिंग आणि एसे रायटिंग टोटल पन्नास मार्क्ससाठी तुम्हाला विचारले जाणार आहे. असे दोन प्रश्न या ठिकाणी असणार आहे. यामध्ये प्रत्येक एका प्रश्नासाठी ऑब्जेक्टिव्ह टेस्टला एक मार्क असणार आहे. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह टेस्टसाठी नसणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या टेस्टमध्ये क्वालिफाय झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांची स्क्रीनिंग करून जी पुढची प्रोसेस आहे इंटरव्ह्यू, त्यासाठी बोलवण्यात येणार आहे. इंटरव्ह्यू तुमचा पन्नास गुणांचा या ठिकाणी असणार आहे आणि इंटरव्ह्यूमध्ये क्वालिफाय झाल्यानंतर तुमचं फायनल सिलेक्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. आता फायनल सिलेक्शन करताना तुमचे ऑनलाईन टेस्टला मिळालेले मार्क आणि इंटरव्ह्यूला मिळालेले मार्क या दोन्ही मार्कचं शंभर मार्कापैकी कन्वर्ट या ठिकाणी केलं जाणार आहे. त्याचे डिटेल देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. ऑनलाईन टेस्टचे एकशे सत्तर मार्क पंच्याहत्तर मार्कामध्ये कन्वर्ट केले जाणार आहे, तर इंटरव्ह्यूचे पन्नास मार्क पंचवीस मार्कमध्ये कन्वर्ट केले जाणार आहे. असे पंच्याहत्तर प्लस पंचवीस शंभर गुणांपैकी या ठिकाणी उमेदवारांची मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना लोकल लँग्वेज टेस्ट देखील या ठिकाणी द्यावी लागणार आहे. मात्र दहावी बारावीला तुमचं ज्या स्टेटसाठी तुम्ही ॲप्लिकेशन करत आहात त्या स्टेटची लोकल लँग्वेज घेऊन तुम्ही उत्तीर्ण आहात तर तुम्हाला ही टेस्ट देण्याची आवश्यकता नसणार आहे. मात्र बाकी उमेदवारांना ही टेस्ट द्यावी लागणार आहे आणि ही टेस्ट क्वालिफाय झाल्यानंतरच तुमची फायनल निवड या ठिकाणी केली जाणार आहे, तुम्हाला नियुक्ती देण्यात येणार आहे. एक्झामिनेशन सेंटर देखील बघू शकता, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणी एक्झाम सेंटर असणार आहे. याच व्यतिरिक्त तुम्ही दुसऱ्या राज्यातून ॲप्लिकेशन करत असाल तर प्रत्येक राज्यामध्ये एक्झाम सेंटर या ठिकाणी असणार आहे. तुमचं जवळचं एक्झाम सेंटर तुम्ही फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहात. पगार तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जबरदस्त असा पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस या स्केलनुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे बेनिफिट्स, अलाउन्सेस देखील बँकेमार्फत तुम्हाला दिले जाणार आहे. परमनंट अशी पोस्ट असणार आहे मित्रांनो, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आता ॲप्लिकेशन फी तुम्ही बघू शकता, यामध्ये S C, S T, physically disable जे कॅन्डिडेट आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. मात्र बाकी कॅटेगरीच्या उमेदवारांना सातशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क पे करावं लागणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, अप्लाय करण्यासाठी एकोणतीस मे दोन हजार पंचवीस ही तुमची शेवटची तारीख असणार आहे. यासाठी या दिलेल्या संकेतस्थळावरती तुम्हाला यायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. त्याची डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. या संकेतस्थळावरती आल्यावरती करंट ओपनिंगमध्ये जाऊन तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. तो भरताना संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाचे डिटेल्स, त्यानंतर सर्व डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायचे आहे. कोणकोणते डॉक्युमेंट असणार आहे ते देखील आपण पुढे बघणार आहोत. आणि सर्वात शेवटी पेमेंट करून म्हणजे फीज पे करून तुम्हाला तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण इन्फॉर्मेशन व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. आता भारतातील वेगवेगळे सेंटरवरती तुमची एक्झाम जी आहे ऑनलाईन टेस्ट ती घेतली जाणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील देखील सेंटर तुम्ही बघू शकता. यामध्ये अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, सातारा या विविध सेंटरचा समावेश होतो. तुमच्या जवळचं सेंटर देखील तुम्ही फॉर्म भरते वेळी देऊ शकणार आहे. बाकी फॉर्म भरताना कश कशा पद्धतीने डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, फोटोग्राफ, सिग्नेचर कशा पद्धतीने साईज असली पाहिजे, संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती येऊन करंट ओपनिंग या ऑप्शनवरती जायचं आहे. त्यानंतर जी रिस्पेक्टिव्ह ॲडव्हर्टाइजमेंट आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.